तर आजच्या रेसिपीचं नाव आहे खुसखुशीत कुरकुरीत खमंग अशी आळूवडी. पहिल्यांदा काय करायचं, किती मोठे आळूचे पानं खुडून आणायचे, त्यांची देठकं साळायचे, मग लसूण आणि जिरे वावा घ्यायचा आणि मग आहे ना खलबत्त्यात खात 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 कुटून घ्यायचं. कुटून झाल्यानंतर हळद घेतली पानांच्या हिशोबाने आणि मग 2 चमचे मीठ आणि कुटलेली सगळी मिरची मस्तपैकी टाकून मस्त पिरा चणा बेसनचं पीठ करून घ्यायचंय. वडे नाही काढायचे आपल्याला, वड्या करायच्या आहे. त्याच्यामुळं मग पानं एक पान आथरून घ्यायचं हळटवाणी आणि त्याच्यावरून दुसरं हळद टाकायचं. म्हणजे आपलं पान हो आणि मस्तपैकी आळूची वडी वळून घ्यायची. येत नसन तर शिकून घ्यायची. तिकडं बायकोला मम्मीला त्रास द्यायचा नाही. मग एकामागे एक, एकामागे एक आळूच्या वड्या वळून घ्यायच्या. मग या सगळ्या वळलेल्या वड्या ना इडलीच्या भांड्यामध्ये ठेवायच्या. पहिले इडलीचं भांडं आणायचं, त्यामध्ये थोडं पाणी आणि 2 लिंबाच्या फोडी कापून टाकायच्या. मग जे वरचं जे भांड आहे ना त्याच्या वड्या ठेवायच्या, म्हणून तेल लावून घ्यायचं, जेणेकरून वड्या चिटकत नाही. एकामागे एक वड्या ठेवून द्यायच्या. भांड सेट करायचं आणि डायरेक्ट गॅसवर ठेवायचं आणि मग 15 मिनिटं ठेवायचं. शिजल्या का नाही ते पाण्यासाठी उघडून पाहायचं. मस्तपैकी शिजल्या असेल तर कापायला घ्यायची, नाही तर परत ठेवून द्यायचं. मस्तपैकी वड्या कापून तवावर तेल बिल टाकून मस्तपैकी परतून वरून थोडी हावरी टाकायची, असं लागत कडक एकदम. वड्या झाल्या हो, मस्तपैकी खाऊन पाहायच्या. हा, वड्याशिवाय मजा नाही हो आळूची वडी.